कोणत्याही पिकाचे भरघोस उत्पन्न घेण्यासाठी सुपीक जमीन असणे अत्यंत गरजेचे असते. मात्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये जमिनीचे वेगवेगळे प्रकार आढळतात. जमिनीच्या प्रकारानुसार पीक पद्धती ठरवल्यास शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न मिळू शकतं. यामुळेच महाराष्ट्रामध्ये जमिनीचे कोणकोणते प्रकार आढळतात आणि कोणत्या जमिनीमध्ये कोणकोणत्या प्रकारची पिके शेतकरी घेऊ शकतात यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
आपण जर साधारण जालना जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी साधारणतः 6 प्रकारच्या जमिनी आहेत. आपण जी जमीन 10 सेंटीमीटरपेक्षा कमी खोल असते तिला आपण अतिउथळ जमीन असं या ठिकाणी म्हणतो, किंवा त्याच्यापेक्षा कमी उथळ असणारी जमीन 10 ते 25 सेंटीमीटर खोलीची, उथळ जमीन 25 ते 50 सेंटीमीटर खोलीची, थोडीशी खोल जमीन असेल तर ती 25 ते 75 सेंटीमीटर, मध्यम खोल 75 ते 100 सेंटीमीटर आणि अत्यंत खोल असेल तर ती साधारणतः 100 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोलीत जमीन जी असेल तिला आपण असं म्हणतो. आणि मग या प्रत्येक खोलीच्या जमिनीनुसार त्याचप्रमाणे जमिनीचा प्रकार जो असतो, म्हणजे जमिनीमध्ये साधारणतः सँड, सिल्ट आणि क्ले याचं प्रमाण किती आहे, वाळू, कोयटा आणि चिकन माती, तर त्यावरती आपण ते प्रमाण अवलंबून असतं. आता आपण जर जमिनीच्या खोलीनुसार आपण जर गेलो साधारणतः तर ज्या या ठिकाणी अतिउथळ जमिनी असतात तर या अतिउथळ जमिनीमध्ये आपण सर्वसाधारणपणे जर त्यामध्ये ओलावा बऱ्यापैकी असेल तर आपण अतिउथळ जमिनीमध्ये गवत किंवा वनौषधीसारखे आपण जी निवड करतो किंवा काही कोरडवाहू फळबाग आपण त्या ठिकाणी घेतो की अत्यंत उथळ जमिनी असतील. परंतु जर उथळ जमिनी असतील तर तिथे आपण ज्या पिकांची मुळं कमी खोल जातात पण लवकर पक्व होतात अशा पद्धतीचं, उदाहरणार्थ आपल्याकडं मटकी असेल, मुलगा असेल, एरंडी असेल किंवा बाजरी आणि मटकी याचं आंतरपीक असेल, अशा पद्धतीचं नियोजन आपण त्या उथळ जमिनीमध्ये केलेलं पाहिजे. ज्या ठिकाणी मध्यम जमिनी असतील त्या मध्यम जमिनीमध्ये म्हणजे साधारणतः जी खोली साधारणतः 1.5 फुटापेक्षा कमी असते अशा जमिनीमध्ये आपण एकतर बाजरी, तूर, त्यानंतर सलग सूर्यफूल असेल त्यामध्ये किंवा आंतरपिकं असतील त्यामध्ये सोयाबीनसारखं पीक असेल तर अशी पिकं आपण त्या जमिनीमध्ये घेऊ शकतो. मध्यम खोल जमिनीमध्ये आपण सर्वसाधारणपणे कापसासारखं पीक असेल ते आपण निवडलं पाहिजे, ज्याची मुळं अत्यंत खोल जातात, तुरीसारखं पीक असेल तर ही पिकं आपण मध्यम खोल जमिनीत घ्यायला पाहिजेत. आणि किंवा ज्याच्यामध्ये आपण दुबार पीक घेऊ शकतो, मग रब्बी ज्वारी असेल, करडई असेल, हरभरा, गहू, तर अशी पिकं आपण मध्यम खोल जमिनीमध्ये घ्यायला पाहिजेत. आपण चुकूनही आपण कपाशीसारखं पीक, साधारणतः आपल्या भागात अशी पद्धत आहे की लोक जमिनीचा विचार न करता कपाशीचे पीक घेतात आणि मग त्याला पुरेशी वाढ होण्याची संधी मिळत नाही, तर ते उत्पन्न कमी होतं. म्हणून कापसाचं पीक हे जाणीवपूर्वक आपण खोल आणि मध्यम खोल जमिनीमध्ये या ठिकाणी आपण घ्यायला पाहिजेत. आणि अतिशय खोल जमिनी जर असतील तर त्या खोल जमिनीमध्ये आपण मात्र खरीपामध्ये उडीद मुगासारखे पीक घेतल्यानंतर रबीमध्ये गव्हासारखं पीक असेल, करडईसारखं पीक असेल, हरभऱ्यासारखं पीक असेल किंवा खोल मुळं ज्या पिकाची जातात अशी पिकं आपण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. शेतकरी बांधवांनी या सर्व बाबींचा विचार करून तर या पद्धतीनं जमिनीच्या खोलीप्रमाणे, जमिनीच्या मगदुराप्रमाणे, जमिनीची सुपीकता ज्या पद्धतीने असेल अशा पद्धतीने पिकाचं नियोजन जर केलं तर निश्चितपणे कोरडवाहू परिस्थितीत शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळेल.
भरघोस उत्पन्न मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी जमिनीच्या प्रकारानुसारच पीक पद्धतीची निवड करावी, असं आवाहन एस. व्ही. सोनवणे यांनी केलंय. Narayan Kale, News18 Local, Jalna.